ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एस.कार्तिकेयन यांनी तारदाळ जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामाची केली पाहणी, अधिकारी व मक्तेदार धारेवर. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेसाठी 53 कोटी इतका निधी मंजूर झाला होता. सदरच्या योजनेचं काम मागील 3 वर्षापासून प्रलंबित असल्याने याचा नाहक त्रास दोन्ही गावातील नागरिकांना सोसावा लागत आहे.
याबाबत सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी आमरण उपोषण केलं होतं. या अनुषंगाने उपोषण व आंदोलनाची दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी एस.कार्तिकेयन यांनी शुक्रवारी दिनांक 12 सप्टेंबर रोजी तारदाळ येथे पाहणी दौरा करून जलजीवन योजनेच्या सुरू असलेल्या व बंद असलेल्या कामाची पाहणी केली. तसेच रखडलेल्या कामासंदर्भात मक्तेदार व संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत तात्काळ कामे मार्गी लावण्याच्या सक्त सूचना केल्या. शुक्रवारी सकाळी 9 वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी फिल्टर हाऊस परिसर तसेच दानोळी येथील वनविभाग अंतर्गत रखडलेल्या कामांचा पाहणी दौरा केला. यावेळी अनेक नागरिकांनी जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या निकृष्ट व अयोग्य कामाबाबत नाराजी व्यक्त केली. तसेच अधिकाऱ्यांच्या पाहणी दौरा असल्यामुळेच मक्तेदारांनी 4 दिवसापासून कामे सुरू केल्याचा आरोपही नागरिकांनी बोलून दाखवला. तसेच नागरिकांनी दानोळीमध्ये असणाऱ्या जुन्या भारत निर्माण योजनेच्या पाईपलाईनला जलजीवन योजनेची मुख्य लाईन न जोडता नवीन जलजीवन योजनेची मुख्य लाईन जोडण्यात यावी अशा सूचना नागरिकांनी केल्या. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याची दखल घेत मक्तेदार व प्राधिकरण अधिकाऱ्यांना तशा सक्त सूचना करून त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत. तर दररोज होणाऱ्या कामांची माहिती व्हॉट्सअपद्वारे देण्यात यावी. प्रलंबित कामे वेळेत पूर्ण करून तसा अहवाल जिल्हा परिषदेला सादर करावा. तसेच या सर्वांची अंमलबजावणी काटेकोरपणे व गांभीर्यपूर्वक घेण्यात यावीत अशा सक्त व कठोर सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जीवन प्राधिकरण अधिकारी व मक्तेदारांना दिल्या आहेत. तसेच तारदाळ खोतवाडीमधील जलजीवन योजनेच्या कामासंदर्भात पुढील महिन्यात पाहणी दौरा करणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितलं. यावेळी गावातील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.